आता जाऊया त्याला खाऊन सांग कसा आला.
पिक्या चढलाय झाडावरती, इथं कुठेतरी आहे बघा समोर दिसतोय, आणि तो अडकलाय, त्याला उतराय नाही येत आहे, आणि त्याला काहीतरी अजय सांगतोय काय.
आता तू मर.
हा काय हे आहे रे.
बाहेर सांडल.
तर इथं त्याला पिके आहे, तर इकडे पिक्या बघूया आणि आंबे पडतात काय पडले.
एक झाला तर तुझा बाजूला.
त्याच्यानंतर सुजित आलाय. सुजित बघू किती नेम आहे. सुजितने पण पाडले, 2-3 पाडले. एक नंबर भाई, कडक शॉट. आता मेन आमचा जो नेमबाज आहे अक्षय मेटकर, अजय सॉरी, बघूया
अगो बाय.
एक पण नाही मेन नेमबाज आहे बघा, ह्याने कोणीतरी. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
अरे देवा.
आम्ही आलो गावी आणि गावी आल्यावरती जंगलात आमचा एकतरी फेरफटका होतो आणि आता सीझन आंब्याचा चालू झाला. आंबे अजून तयार नाही झालेत पण कैऱ्या तर आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही बनवतोय कैरी पन्ने आणि कैरी पन्ने बनवायला आम्ही सगळे जंगलामध्ये आलोय. दाखवतो तुम्हाला कोण कोण आहे. इकडं साहिल आहे, प्रतीक आहे, इकडं अक्षय आहे, इकडं पीके आहे, रोशन आहे, इकडं अजय आहे आणि तिकडं हा कोण आहे रे?
काय गाव बाहेरच्या गावातलं तिकडे बघ.
<laughs> रोहन आहे, इकडं सुजित पण आलाय आणि इथं हा अंकित आहे. <laughs> तर आता आम्ही सुरुवात करतोय रेसिपीला. काय बनवायचं आहे?
कैरी पण ना.
कैरी पन्ने बनवतोय. चला जाऊया स्टार्टिंग कैऱ्या शोधण्यापासून. तर सगळ्यात आधी जो वस्तू लागणार आहे ती कैरी लागणार आहे. कैऱ्या शोधायला निघालोय बघा, आलोय जंगलात. चल चल चालेल ना, वाटेत आडवा. इथं जंगलामध्ये आहे ना काटे, कुठं काटे जाम असतात आता. आणि इकडं बघा सगळे, इकडं गवत आहे ना आमचं जळलंय, कारण आला होता वनवा. गावाकडे ना वनवे भरपूर लागतात. तर आता इकडं बघा कैऱ्या शोधायचा कार्यक्रम चालू आहे. सगळेजण बघतात कुठे आहेत कुठे आहेत. तर बघूया आता किती भेटतात ते त्यांचं प्लॅनिंग. आणि सीन बघा काय झालं, इथं वरती कैऱ्या आहेत, त्यांचा हे चालू आहे, दगडून पाडायचा प्रयत्न करताय. इथं वरती आहेत हे बघा, इकडं प्रतीक आहे. सगळ्यांचं एकच काम आहे, जवळ जाय नको. बघूया नेम लागतोय काय. फक्त डोका फोडू नका एकमेकाचा. इकडं बघा वडा, एकाच पण नेम नाही लागत आहे. चला बघूया भेटाय. त्याला पिके आहे, तर इकडे पिक्या बघूया आणि आंबे पडतात काय पडले.
एक झाला तर तुझा बाजूला.
त्याच्यानंतर सुजित आलाय. सुजित बघू किती नेम आहे.
सुजितने पण पाडले, 2-3 पाडले. एक नंबर भाई, कडक शॉट. आता मेन आमचा जो नेमबाज आहे अक्षय मेटकर, अजय सॉरी, बघूया.
अगो बाय.
एक पण नाही मेन नेमबाज. हे बघा, ह्याने कोणीतरी पाडले 2-3.
अरे माझा नंबर आहे.
इथं दोघां भावाने पाडलाय. हा अक्षय भडकलाय. आणि इकडे हे बघा किती आंबे पडले, हे बघा, हे बघा. तर आता अक्षय आणि प्रतीक आहे तिकडून, बरेच जण ट्राय करतात. तर इकडं झालेत आंबे जमवलेत बघा, बरेच आंबे रोशनने जमवलेत. हे बघा किती आहेत दाखव, छोटे छोटे साईज अजून आहेत इकडे आहेत.
अजून आहेत भरपूर.
आणि मगाशी खाली जे डागेत दगडी मारत होते ना, हे बघा दगडी मारून एवढे पडले. हे पण साईज ही जरा व्हाईट आहेत, म्हणजे ही ग्रीन पोपटी कलर आहे आणि हा हिरवा कलर आहे. तर हे बघा तुम्हाला फरक जाणार. हे कैरे आहेत, अजून तयार नाही झाले. आता इकडं पूर्ण गँग आहे ना, आता तयारीत आहे. एक एनर्जी ड्रिंक आणि एक कोल्ड ड्रिंक्स म्हणायला लागेल, नॅचरल नैसर्गिक कोल्ड ड्रिंक आहे. कैरी पण जी गावाकडे बऱ्याचदा बनवली जाते. आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. इकडे सुरुवात आहे बघा, मेहनत आहे सगळ्यांची. आणि साफ चूल बिल इथे मांडायची तयारी इथे सुजित आहे. अक्षयने बघा किती आंबे आणले तिकडे छोटे छोटे परत.
हा पिकलाय,
ठीक आहे दाखव. हा
वरून पिकलाय थोडासा.
भावा तुझ्यासाठी दोन शब्द आहेत, पण मोबाईल म्हणजे कॅमेऱ्यात बोलू नाही शकत म्हणून नाही.
वरून पिकलाय थोडासा, आतून कच्चा आहे.
त्याच्यासाठी दोन शब्द आहेत माझ्याकडे. हा कच्चा आंबा देतो आणि बोलतो वरून पिकलाय आणि खाली तयार आहे बोलतो. दोन शब्द आहेत पण ते आता इथे नाही बोलू शकत, एकत्र कानात सांगेन.
नंतर कानात सांगतो.
तर इकडे अंकुश शेटची मेहनत चालली आहे, तर मस्त चूल पेटवणार आहे. आणि प्रत्येक जण आहे ना आपापल्या पद्धतीने तिकडे बघा लाकडं बिकडं जमा करताय. आणि अजयचे एफर्ट्स मोठे आहेत. काय रे अजय? आणि अजयने सगळे दिंडे घेऊन आलाय, दिंड्याचे फाटे आहेत. तर चला आता पहिला सेटअप लावून घेतो आणि मग करतो. इकडे पिक्याचं काय नाही तर ओलाडायला चालू आहे. तो चढतो कोकमीवर, कारण इथं कोकम पण आलेत, पण ते आता छोटे आहेत, ग्रीन आहेत, हिरवे आहेत, त्यामुळे याच्यातून दिसत नाही.
अरे लाकडा ना
तर त्याला पहिले फाटे जमवून घेऊया. हे पिक्या चढलाय झाडावरती, इथं कुठेतरी आहे बघा समोर दिसतोय, आणि तो अडकलाय, त्याला उतराय नाही येत आहे. आणि त्याला काहीतरी अजय सांगतोय काय
आता तू मर.
पिक्या पिक्या अडकला, पिक्या काय बोलतोय बघ, काय तुझं काम झालंय तू. हा बस. आणि मेन जो काम केला इकडे रोशन आलाय. रोशन दाखव. हे बघा लेवण घेतले, कारण आम्ही आलो टोप घेऊन आणि टोपामध्ये कैऱ्या उकडवायच्या, म्हणजे बॉईल करायच्या.
काय नाही,
आणि हा उघड जीव घालवतोय तिकडे. आणि सगळ्यात दुसरे एफर्ट्स इकडे चालले बघा. इथं चूल पेटवली जाते आणि ही जंगलात.
हा माझी पेटू दे.
तर आम्ही आलोय जस्ट असंच फिरत फिरत, म्हणून हे चालू आहे.
अरे हो जरा पेटू दे बघ, पेटली की फरफर फरफर होईल.
नाहीतर हे घरी नेऊन तुम्ही बनवू शकता इथं.
आम्ही खावत पत्रा.
एवढं काय नाही, पण जंगलात आहे नाही ना, कैरीचे पन्ह बनवायला इतकी वेगळी मजा येते, कारण हे सगळे आहेत ना बऱ्याच दिवसांनी भेटले होते आम्ही.
आता तू पण मग. पातेरी टाक.
तर आता यांचं बघा हे चालू आहे सगळं. तिकडं बाबा आपण नाही म्हटलं तरी ना 15 किलोमीटर आलो घरापासून आणि हीच बाटली आहे काय प्यायची.
आता काय करणार बाबा, जेवण दिलं हात तर धुवायला लागतील.
बोला. तर चिखलाची लेवण घेतली होती बघा इकडं, त्याचे हात झाले होते मातीचे. आणि स्प्राईटची बाटली पण त्यात पाणी आहे.
जगू नको तू.
आणि <laughs> काय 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 हा बरोबर, तुम्ही हे नाही घेत, थंड पाणी नाही पित, साधं पाणी पिता.
आम्ही एवढी मोठी माणसं नाही, एवढी मोठं नाही माणसं आम्ही. हा, आम्ही कोल्ड्रिंक घेतो.
हा वृद्धी
नाही, मी फक्त स्प्राईट पितो.
साधे पाणी ना, स्प्राईट होती.
नाही, स्प्राईट फक्त.
हा होय, मोठी माणसं आहे. आणि इकडं करामती काहीतरी करून आलं ते राहते.
आरव कसलं आले.
इथं आमची चूल पेटते की नाही माहिती नाही, पण चूल पेटवायची काम सुजित कडे आहे.
वारा भरपूर आहे. जल्ली जल्ली मस्त गरम गरम.
मला 5 दिला असं घालायला, पण राहू दे.
आणि इकडं अक्षय आलाय काहीतरी शोधून. आणि फायनली जेव्हा अजय आला तेव्हा चूल पेटलेली आहे.
ये. अरे अजय डोम केला.
डोम केला.
बघूया.
आणि इकडं बघा चूल पेटली आहे.
थांब दादा, तसं नको ठेव, चूल छोटी आपली.
बघूया आता किती वेळात होते.
काय आता तू मर, माझा काम
गावाकडं आलो ना की हीच मजा असते.
द्यायला.
आणि कोण <laughs> आणि याला पिकाला नवीन नाव ठेवली नाही काय रे,
अडकलो.
जब्या जब्या.
फॅन्ड्रीतला जब्या बॅचकी घेऊन आलाय.
काली चिमणीची बुडी.
तो डुक्कर चढतो, हा कोकुमा मारतो.
आणि हा आंबे पाडतोय बेचकीने. इकडे झालाय धूर, हे बघा वारा पण सुटलाय, जरा जाते विझवून जायला लागणार.
ते आणते बघ.
इकडे बघा आता मी जे लेवण घेतलं होता ना टोपाला, तो चुलीवर ठेवतोय.
व्यवस्थित.
चूल जरा छोटी झाली आम्हाला, पण ठीक आहे, याच्यावरती आम्ही करून जाणार एवढं नक्की आहे.
ती कपाट आहे रोशन, खाली वाल तिकडे.
इकडे बघा
कपाट आहे तिकडे, ती बघ, ती बघ कपाट.
दगड जरा छोटी झाली तर
थोडी
ते अशी उभी कर, उभी कर.
तिला पण करू.
अरे उभी कर साईड.
पुढे घे. अरे काय करता?
अरे उभी उभी समजते ना.
हा पुढे घे. अरे तशी उभी नाही येड्या.
घंटा
भरपूर जण गाईड करतायत.
अरे सांगणार पण दलबद्री. थांब. हे झालं, राहू दे आता.
बरं झालं. चल राहिले. काय पडल.
अरे इकडनं पण फाटी लावायला होतील.
चल नको नको, नाही बसत रे, नाही इथं बसत.
व्हिडिओ शूट करायला, आमच्या गावातला व्हिडिओ शूट करायला ना जाम मेहनत घ्यावी लागते, कारण एक एक शिवी घालायला लागते.
ठेव.
<laughs> शिव्या टाकल्या ना तर बोलतील कमी आणि शिव्यांचाच व्हिडिओ जास्त येईल.
कसे टाक इकडे.
हे फाटी.
जाम मेहनत.
ए, अरे पाणी टाका.
हा काय काय
आमची खासियत आहे ती.
एक व्हिडिओ वेगळी बनवायची.
शिव्यांची ना सेपरेट शिव्या, शिव्या स्पेशल व्हिडिओ.
ए फाटी लाव तिकडे. ए रोशन, ते पाणी टाका आतमध्ये.
इकडे बघा आलाय.
ए,
अरे चूल इकडे पेटले, पाठी
पहिले आता मलाच घ्यायला लागेल काम, तर पहिला जाऊन चुलीचं व्यवस्थित नियोजन करतो आणि मग तुम्हाला
ही घे फाटी लावू लगेच.
ये राहिले तर
सुरुवात दाखवतो पुढची. कारण नाही केलं ना हे टाइमपास करतील.
नाही झाला, नको येऊ, नको येऊ, झाला.
चला नक्की
हे काय हे बघ.
झालाय बोलतो अक्षय.
वाजलीच बघ.
इकडे बघा मस्तपैकी सगळेजण उभे आहेत.
आणि इजवला.
बाजूला सगळीकडे माहोल बघाल ना, कोण नाही इकडं. आम्ही आलो जंगलात, एक 4 ते 5 किलोमीटर लांब आलो. आणि आता इथे सगळे आंब्याची झाडं आहेत बघा बाजूला.
ये ये नाही होणार.
हे हापूस नाही आहेत, हे रायवली आहेत, म्हणजे लोकल आंबे आहेत, गावठी आंबे बोलतो त्यांना, रायवली बोलतो आम्ही.
हात लावतो चांगलं
ते प्रत्येकाच्या जागेत असतात असे, हे कोण खात नाही किंवा असं कोण तुम्हाला बोलणार नाही काढले वगैरे, तर प्रत्येकजण घेऊन जात असतं. जास्त काही गोड वगैरे गोड असतात पण एवढे नसतात हापूस एवढे. तर आम्ही आता जर आलो रानात येतो ना जेव्हा कधी, त्यावेळेस हे काढत असतो,
हे दे जरा जरा.
हे पाणी इकडे.
खात असतो वेगवेगळ्या. आणि इकडे टोप बघा असला आपला, आणि ती बाटली स्प्राईटची आहे पण त्यात पाणी आहे. परत सांगतो, नाही तर तुम्ही स्प्राईट यूज कराल.
थंड पाणी पितो,
अरे एवढा काय?
आणि सेन असं झालं, हे गडबड काय झाली म्हणजे आम्ही पाण्याच्या बाटल्या आणल्या आहेत.
थंड पाणी गरम करायला लागलं.
इकडे बघा, इथे कुठे आहे रे बघा, इथे पण आहेत पाण्याच्या बाटल्या आहेत,
तो आटला पाणी, पाणी आटला.
ह्याच्यात पण पाणी आहे, ह्याच्यात एक पाणी आहे. पण सीन असं झालं की आम्ही जे बॉईल करायला म्हणजे उकडायला
एवढा कशा पाणी पाहिजे?
पाणी आटला रे.
पाणी आणलं नाही, साधं पाणी.
हल्दीला यायचं म्हणून
तर आता बघा इथे कैऱ्या आहेत,
नाही टाक सर्व, मोठं मोठं टाक, मोठं मोठं सर्व.
तर हे आम्ही टोपामध्ये घेतोय.
बारक पण टाक जागा राहील.
पाणी थोडं कमी पडलंय, पाणी आणायला गेला एक जण. तर हे जे मोठे मोठे आंबे आहेत ना, तर पहिले आम्ही
ते टाकतो अरे जेवढं टाकाल
5 किलो चालत किती
टाकून
तेवढं
टाकायचं लागेल.
घेतले, 6
पाणी वाढेल.
टाक आणखी टाक.
आंबे टाकले ते बघा मस्तपैकी. इथे चूल पण पेटले आणि या 6 आंब्यांचा आधी आम्ही उकडून घेतोय मस्तपैकी.
नको आता आधी बस झाला.
आणि इकडं सगळेजण गुटवाले आहेत. हाय रेसिपी काय, गरमी भरपूर आहे इथं, मेहनत आहे भरपूर या रेसिपीला, पण थंडगार मस्तपैकी जेव्हा कैरी पाणी पिऊ तेव्हा टेस्ट काय काय. आणि इकडे रोशनचा ऍक्सिडेंट झालाय.
साहिलची गोटी
काय झालं?
पाचला
ज्याला काय ती म्हणा ना आत्ती गाई.
कुठं नेते, कुठं नेते?
संकटात जाईल.
कधी होतोय आणि कधी खातोय अशी अवस्था झाली त्यांची.
ए हिम्मत पन्ना कर रे, हिम्मत पन्ना.
अरे काम चाललंय.
आणि तू पिशील ना विमल कैरी पन्नी नाही बोलतोय, विमल फ्लेवर बनवतोय. कोण खातो रे विमल?
तुझी
कधीपासून?
लग्न झालं ना आता, बाप्या झाला आता, कुणाला ऐकत नाही.
काय माहिती कधी पासून खातो. हे ढकला जाऊ पटापट करा जाऊ इथं
आणि
ए
मला पता हे झालं.
इथे बघा, इथे चालू झालं आमची रेसिपी
ती बुरी मागवड लाकडं
जीबाला कसा बनवतात तो?
चालू, व्हिडिओ बनवायला सुरुवात झाली आहे. तू बघ ना आता पुढे समजेल तुला.
गोड असतो की आंबट असतो?
केशर
हे तुझी पाठी आहे.
कोल्ड्रिंक आहे, कोल्ड्रिंक, थंड पेय.
थंड पेय आहे, पियालाच पाहिजे मग.
हा, आणि तोपर्यंत आहे ना इथं
गुटवाल्या
केशर हे टाका केशर
आणखीन हे होतंय, तोपर्यंत थोडंसं एक स्टार्टर बनवतोय आम्ही, <laughs> कोल्ड्रिंकचं स्टार्टर. चला दाखवतो. आता आहे ना आम्ही जरा टाइमपास काहीतरी.
आता बघ ना कलर मला इकडे पाठव, इकडे कलर दाखव.
तो आंबा जे आंबा आता चटकलाय.
आलेच का विचारायला लागेल फोन करून.
फोन कर ना आपण सांग ना भाऊंच्या मध्ये.
आंब्याचा कलर बघा, ऑरेंज कलर.
किती वाजले?
फिरकत आलाय तो.
आणि काय तुमच्या इथं बनवलं असतं आणि झाडं दाखवली असती बाजूला आंब्याची.
वा, एडिटर बघा, व्हिडिओचा एडिटर बोलतोय अर्धा व्हिडिओ इथे शूट करू, अर्धा व्हिडिओ तिकडे शूट करू.
बघ, मी पिक्का आंबा बोललेलो तो बघ पिकलाय का नाही.
वा, जर मी तुलाच घे. इथे झालेलं आहे.
नको.
मीठ घे, जरासं मीठ टाकून घे. घामाघूम झालो इथे. चूल पण पेटवली नाही ना, नुसती धूर करतायत. हे घे, याला एक मीठ पाहिजे. घे हेर का, त्याला मीठ पाहिजे. इकडे आम्ही सगळं साहित्य घेऊन आलो. याच्यात काय काय माहिती आता एक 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 शोधायला लागणार आहे. नको.
ते झालेलं आहे.
थोडंसं आहे ना, अरे धूर बघ, थोडंसं आहे ना मसाला घेतला, थोडासा चवीपुरता घ्यायचा जास्त नाही.
आणखीन तू सांगतोय तू.
त्याच्यानंतर
नाही येणार ते. त्यांना बोल.
अरे इथं काय म्हणजे कुठून आले?
मीठ पाहिजे.
थोडीशी ना साखर घेतो याच्यात.
मसाला पण टाकणार आहे.
थोडी मसाला आहे, थोडीशी साखर आहे.
कलर आहे काय खायचा?
आम्ही जस्ट टाइमपासला करतोय. कलर नाही बाबा, मसाला आहे.
आला एकदा सर्व. ए बाबा लवकर या.
आणि इकडं बघा, मला ना मस्तपैकी मिक्स करायची.
हॅलो, आज साखळीतलं माणसं आली काय?
तुम्हाला जर स्पायसी पाहिजे तर स्पायसी पण करू शकता.
हे भाऊजी आले का? सुदेश भाऊजी? हा नाही, ते मॅच लावून येणार होते ना, वरती आलो आम्ही जरा इकडे राहतात आलो.
आणि इकडं बघा, आंब्याचा केस आहे हा तयार.
वडाची पानं आता इथं नाही आहेत रे जवळपास.
हा फक्त एक तोंडी लावून आहे. आणि इकडं खाऊन बघायला कोण येते? अक्षय येते.
जातो नंतर मग येताना येतो.
अक्षय सांगणार आहे बघा, हातातला आंबाने मीठ टाकून दिला, खाऊन बघायला कोण येणार?
काय जातो?
त्या आंब्या मिठाबरोबर आंबा खात होता, इथं उभा होता, त्याला फक्त बोलला टेस्ट करा कोण येतं, टाकून दिला मीठ तिकडे.
जाऊ दे मग, आम्ही जरा इकडे आलो आपल्या मधल्याकडे.
आता जाऊया, त्याला देऊ.
हा ते व्हिडिओ काढतो जरा आंबा पाहिजे का पानं.
खाऊन सांग कसा आला आम्हाला.
हे रवण वर पाणी.
दे इकडं ते चल.
<laughs>
मग
थांब ना, तू ये आणि बोल ना चांगला झालाय ये. त्याला काय आवडलं की नाही माझ्या बघ आलाय.
नाही नाही, चांगला आलाय, चांगला.
नक्की मगाशी काय तो मागणं केलं
हा, असाच तो जरा.
बोललं मी खातो. थोडंसं गोड आंबट गोड तिखट लागलं. अरे आता ज्यांना पाहिजे त्यांनी घ्या हाताने.
ये मला पण
हे टाइमपासला होतं जस्ट, कारण आमचं आंबे बॉईल होतात.
मम्मा जरासच दिला.
आणि इकडे बघा, हे बघा काय तुटून पडलं बघा त्या स्टार्टरवर.
खरं सांगायलास ना, तो स्टार्टर नव्हता.
मग काय ते सांग आंब्याचा अक्षय चांगला आला होता की नाही?
ए, पाणी पिऊ नको तो.
ओरिजिनल रिएक्शन द्यायला फक्त, पण नाही टाइमपास होता.
गार पाणी त्या ह्याला आणलं.
आणि
आंबो बनवायचा आहे तो. साधा पाणी पी आणला आणि बघ.
साधं शिवट पी.
चांगला नाही झाला नाही बघा, बचक मारून खातायत. हा तोंड तेवढं आंबट करतात, खातो ना. हा नाही बोलतो पिक्या.
मला जो बोलायचा होता तो मी स्टार्टिंगलाच बोललो. <laughs>
अरे ह्याला कोणी बोलवलं?
टाइमपास झाला.
अरे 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 बापे माणसं कुणाला बोलवलं?
आणि इथं आलेत नवीन माणसं.
हे बघा.
ही दुसरी पोझिशन आहे.
तर इकडे आंबे बघा, आंबे बऱ्यापैकी बॉईल झालेले आहेत. जरा इस्त भेटतोय.
अंडी टाकायची तिच्या.
इथे जो काम करतोय ना मेन सुजित, जरा दाखव चेहरा.
अंडी काय टाकली?
अंडी तू काय ह्याला अंडी पाहिजे.
या व्हिडिओ साठी सगळ्यात जास्त मेहनत घेतलेला एकच माणूस आहे सुजित. बाकी हे सगळे हे
हे मी जातो घरात, हे आम्ही जातो घरात.
काय आला?
खाऊन टाइमपास करणार आहे.
मला राग आला, मी जातो घरात.
हा बघा पिक्का आंबा.
काय पण बोलत
आणि इकडे अजून काही कड ये नाही आमच्या आंब्याला, बघूया किती वेळ लागतो.
हा जो असं
बघा मस्तपैकी आता उकळी आलं पाण्याला आणि आंबे पण जवळपास 70 ते 80% उकडलेत.
अजून रात्री पण हाच बसायचा ट्रॅक.
आणि इकडे अजून एक 2-4 मिनिटं अजून वाट बघतोय मस्तपैकी.
कुर्ता
आणि मग नंतर याला थंड करून घ्यायचंय.
आणलाय नाही माझ्याकडे.
एकच माणूस माझ्या घेतो इथं.
नाही काय नाही हो फुटला आहे.
कोण? <laughs> बरेच बरेच आंबे कापून मीठ मसाला लावून खाल्लेला आहे. काय रे ना, होऊ दे जरा, होईल. एक आंबा बघा फुटतलाय.
चालू आहे. हा घेऊ नको,
हा घेऊन नको.
एक उकळी निघाले आणि हा गरम गरम टोप मी उचलतोय आणि ह्या पोरांना इकडे घेतो, जरा साईडला घेतो आणि इथं पाणी काढून घेऊया याच्यातलं. हा बघा टोप झाला जाम गरम, हात भाजतायत, कपडा ना आणलाय.
पाणी वाटायचं.
हा हा मग भावाला आणली त्याचा उपयोग झाला. बाकीचे जे बसलेत ना त्याला फुकट फक्त टेस्ट करायला आलेत, काय बनवतोय काय बनवतोय काय माहिती.
या भावाला आणली.
आणि हा भाव खरा उपयोगाला आला या व्हिडिओ मध्ये, काय बोलणार.
हा असला भाव आलेला आहे.
तर इथं बघा मस्तपैकी नाही पाणी काढून घेतला आणि हे बघा कलर हिरवे होते, पिवळा कलर झाला. आता ह्याला जरा थंड करून घेऊया. हे पाणी आणतो सुजित, आण.
पाणी याच्यावर
कशा
हा माझी पाणी हे करून बघ.
पाणी
होईल असं इजल तो.
होत पूर्ण पाणी. आता सीन असं झालंय की हे झालं गरम. आता याला थांब, इथं याला परत एकदा धुवून घेऊया.
माहिती आहे तुमच्या भावांकडेच मोबाईल आहे लावडा.
आणि इकडे बघायला नाही बघा पार एकदम नरम नरम झालेत. आणि यातला आता मटेरियल काढून घ्यायचंय.
राहू दे ना, तुम्ही काय बनवा.
हाताने ह्याच पाण्याने जरा चीक लागून म्हणून इथे सगळे आहेत ना आंबे साईडला काढून घेतोय. आम्ही आलो जंगलामध्ये, त्यामुळे थोडंसं भांडी कमी आहेत आणि शॉर्टकट मध्ये आम्ही तुम्हाला दाखवतोय. इथे पाणी उतरायचं, हात टोप धुवून घेतोय. पाणी बघा खराब झालं जरा, ह्याच्यात दे पाणी टाक.
संपला आता तोच तो पाणी.
टोपाला लेवण घेतले ती जशीच्या तशी आहे, ह्याच्याने टोप काळा नाही होत. आणि ह्याच्यात मस्तपैकी सुरू दे.
साहिल बेचकी बघ कुठं. ए
हा आंबा आहे ना, ह्याला बॉईल करून घेतलाय. ह्याला फक्त असा जरा जरा चीक आहे ह्याच्यात अजून. हे बघा ह्याला असं आहे ना प्रेस करून घ्यायचा.
हे नको.
तर सीन असा झाला की पाणी शॉर्टेज झालं आमच्याकडे. आम्ही आलो जंगलात 2-3 बाटल्या पाणी घेऊन.
जाय बेचकी अडकली वर.
आणि इकडे बघा ह्याला असं स्प्रेड एकदम स्मूथ करून घ्यायचा.
जा बेचकी.
त्यात आहे ना बघा असं हा बघा, हा काढून घ्यायचा असा. आता जरा गरम आहे म्हणून हात भाजतोय. आणि ह्याच्यातला आम्ही चम्मच आणला एक, हा चम्मच घ्यायचा, ह्याच्यातला गर काढून घ्यायचा ह्याच्यामध्ये.
नाही चढ जाईल.
अरे चढ ना इथं.
हे जा रोहन चढ.
मला भीती वाटते,
ह्याचा काय उपयोग नाही, हे साईडला ठेवून दे.
भीती वाटते मला बाबा. नाही मी होतो
आता जर का मी इथे यांना सांगितलं नाही ना, ते हात नाही लावणार. तर प्रत्येकाने एक एक आंबा आहे प्रेस करून द्या, लवकर होईल, जायचं आहे.
अरे चुती असते.
तर इकडे बघा
हे खालून घे, असं वरतून नको घेऊ.
आजच्या गावात
<laughs> आणि सगळे गरम आहे. आणि इकडे बघा,
गरमचा सवाल नाही, हे बघ इथने हे झालेत ना, असं गोल गोल फिरायला होतील.
हा असं हे कर फिरमलो.
आणि इकडं हाय गरम एवढं आहे ना, जाम गरम आहे.
ह्याचा बघ विषय काय, मीठ मसाला टाका आणि खा.
हा जो आहे ना हा पल्प आहे कच्च्या कैरीचा, तो बॉईल केल्यानंतर सॉफ्ट झालाय. तुम्ही याला मिक्सरमध्ये पण ग्राइंड करू शकता, म्हणजे मिक्सरला लावलात ना व्यवस्थित होईल. आम्ही आता आलो जंगलात, जंगलात काय सगळं साहित्य घेऊन नाही येत, एक फास्ट मध्ये आम्ही ट्राय करतोय. आम्ही इथं काय काय माणसं अशी पण असतात.
अरे याने बघ खायला लागलं, याने बघ असं सोडला.
आता येतच नाही हा बघ.
सगळं झालंय, गरम आहे, जाम गरम आहे.
वरकन गेला, ये वरकन गेला, तो पडला बघ खाली.
मुश्किल नको ना करू आता जास्त.
तो हे झाला बघ.
काय
काय बोलला विचार केला
कोण कुणाला तुला?
फेकणाऱ्याला, फेकणाऱ्याला काय बोलला?
हा काय बोलला?
आंबट आहे,
चिकार घ्या.
आंबा आहे आंबट, कच्चे कैरी आहेत तर आंबटच असणार. आता आम्ही ना एक 2 तांबे पाणी ओतलं याच्यात, आणि हे जे बाटे आहेत ना लय गरम आहे म्हणून पाणी ओतून घेतलं आधी. आणि याच्यात मिक्सर नाही आहे, त्यामुळे आम्ही हे पल्प आहे ना याच्यातून मिक्स करून घेतोय व्यवस्थित, नंतर तुम्हाला दाखवतो. हातबीत स्वच्छ धुवून घेतलेत <laughs> तर आता तुम्हाला दाखवतो.
अरे खेळायचं ते
हां थांबा थांबा,
लिंबू नाही आणला?
हा टाक, थांब,
साखर
लिंबू आणायला पाहिजे होता.
साखर पण टाक, सगळी टाक साखर, कारण आंबट आपण आहे ना याच्यात आहे ना एक
इलायची पण
एक ग्लास
अर्धा किलो होईल,
पाव किलो
पाव
पाव किलो जास्त होईल, पाव किलो साखर टाकून घेतले. आमचा कॅमेरामॅन होता तिकडे, दाखवा तिकडे, तो शूट घेत होता तिकडे, बिझी होता. इकडे दुसरे, इकडे वेलची पावडर आहे, रोशन टाकतो वेलची पावडर,
इलायची
आता नको टाकू, पुढे टाक.
नाही टाकू आता. आणि इकडे मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हा जो आहे ना मिक्सरला पण लावू शकता तुम्ही हा मटेरियल, जेणेकरून तो एकदम स्मूथ होईल. नाही बस झाली, सगळी नको टाकू, थोडी टाक, नाही टाकूया.
आणि बस झाला काय अजून टाकायचं
त्याला पूर्ण बाहेर नको काढू. बनवून त्याच बनवतोय.
आणि याला मस्तपैकी आहे ना असा मिक्स करून घेऊया. आमचे रवी आहे, त्याला खराब, रवी आहे, रवी रवी खराब झालंय ना होत.
असे फिरव ना त्याला.
हा झालंय, थांब,
झालंय.
नाही.
हा डब्याला पण
पाणी होतं अजून, पाणी होता तर मस्तपैकी बस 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 बाहेर बस हॉटेल.
हा भेंडी सांडते खाली.
ए सुरी कुठं आहे?
रिकामी
पिशवीत भैया.
नाही आहे. ते सुरू कुठे टाकली?
साखर लागला.
इकडे आपलं आहे ना कैरी पन्ह झालंय तयार. आणि आता इकडे जर दाखव रे, बघ असं तुटून पडलेत. सीने आमची माणसं अशी वाढले एक एक आणि ग्लासासाठी एवढे तुटून पडलेत.
काय थांब.
अरे हे कॅमेऱ्यात दाखवते.
हे थांब ना, जरा जायचं ठेव. हे थांब, हे लगेच उचलू नका, खरोखर लगेच सगळ्यांना सगळ्यांना भेटणार आहे. आणि मी ग्लासात थोडासा, अरे शूट.
दादा हात उगे, ह्याला हात नको लावू. प्रश्न तो तापतोय मी.
तर इकडे बघा मस्तपैकी.
हा काय हे आहे रे.
बाहेर सांडल.
तर इथं ग्लास कमी आले आणि इकडे सगळेजण तुटून हावरी आहेत आमच्या व्हिडिओ मध्ये.
थांबायचे.
माहिती आता कळलं मी घरी का व्हिडिओ प्रायव्हेट मध्ये बनवतो, म्हणजे घरच्या घरी का बनवतो. बोलतात आम्हाला व्हिडिओ बनवतो तेव्हा बोलवत नाही, तर त्याचं सगळ्यात मोठं कारण हे आहे. थांब थांब.
थांबे.
तर सगळ्यात सगळ्यात मोठं कारण हे आहे की थांबा ना, अरे थांबा ना.
वरती आला.
तर फायनली आमचं कोल्ड्रिंक तयार झालं. तुमचा ग्लास दिसत नाही, ग्लास दाखवा आम्हाला. आणि इकडे कैरी पन्हं चालू झालंय. आणि
हे यार कमीचा.
तर इकडे बघूया. आणि स्टार्टरला माणसं आले तिकडे, आवेश टेस्टिंग करून सांगणार आहेत कसं झालंय ते.
हॅलो, आलो जरा होता आलो
अरे मसाला लागलाय, पियाचा कसा आहे?
तुला जसं प्यायचं तसं पी.
आलो आलो
प्रतीक आहे इकडे,
आलो
एक नंबर,
प्रतीक सांगतोय.
आलो 2 मिनिटं आलो.
मस्त झालाय.
नाथ खुळा.
अजय आहे.
ए ती पोरं आले.
इथनं घेता चल. एक नंबर.
मस्त.
टेस्टिंग थोडस पाणी हे झालंय. आता मगाशी तोंड वाकडा केलेला माणूस आलाय.
हा खतरनाक मस्त आलाय.
हा, आणि इकडं पिक्या पण आहे.
ठसका गेला रे.
आणि जो मगाशी संधी साधला ना तो. आणि इकडं बघा अजून एवढा आहे. आता आम्ही पिणार आहे. साईला दे, साईल आहे, साईल प्यायला.
घ्यायला जा.
स्वीट कसा आला?
मस्त एकदम.
मला भेटलाच नाही अजून.
अजून जे अंकू बाकी आहे, अंकू घेणार, टेस्टिंग करणार आहे.
नको पिऊ तू, बारका आहे. तू टोपान पी, टोपान पी तू.
अजयला परत एकदा विचार, अजय कसा आला? फक्त पाणी थंड पाहिजे होतं ना.
हा
तर बराच वेळ झाला आम्ही पाणी
मला ते जरा
मी काय होतो उद्या आणू.
बर्फ आणायला पाहिजे होता.
घेऊन आलो होतो आणि गरम झालं होतं, पण बऱ्यापैकी टेस्ट
मी काय होतो उद्या मी 5 कैऱ्या आणतो, मला बनवून देऊ.
पाहिजे.
चालेल. तर टेस्ट छान झाली होती. तर इकडं आम्ही अशा प्रकारे एक छोटासा व्हिडिओ बनवला होता.
थांब ना.
आता माझ्यापर्यंत यापर्यंत वेळ झाली.
काय पाहिजे प्यायचं
इथं बघा बऱ्यापैकी इथे झालेलं आहे.
मला पाहिजे.
आणि इथं मी टेस्ट करून सांगतो कसं झालंय ते.
अरे धर ना आता. ठीक आहे.
सगळीकडनं पियाचा असतो म्हणजे तो मीठ मसाला सोबत येतो.
बघा.
नाही तर एका ठिकाणी गल्ला बियाला.
आणि इकडं आम्ही आलोय.
हा इथे याला बोलतात डोका.
चला ये ती पोरं आली.
आणि इकडं बघा हा जो
ये गोट्या लय तिखट लागत.
काय करतो?
एक पॅक आहे तो मी ट्राय करतोय आणि तुम्हाला सांगतो कसं झालंय ते. या
मस्त आलाय.
आंबट गोड एकदम भारी झालाय आणि टेस्ट आहे नाही. मसाल्याचा आहे जो आपण ग्लासाला जो मसाला हे केला ना
एक नंबर.
ए हुसेन फोन आला तर तुला.
त्याची एक वेगळी स्पाइसनेस येते, म्हणजे तिखटचा असा चव येते. तर
ये ते सर्व भरा आतमध्ये पिशवीत.
चला हे ग्राहक देतोय घ्या.
जाम मजा आली.
हॅलो
तुम्ही एकाच साईडने पियाला ना?
आणि आम्ही सगळे प्यायलो.
मी माझ्या एकट्याचाच मसाला गायब झाला म्हणून बोललो. आणि हावऱ्यासारखा पिऊन सांडलेला आहे टी शर्ट वर.
जरा थंड पाहिजे होता, थोडा थंड पाहिजे
शेवटचा राहिलाय तर
थोडं थंड पाहिजे होता, मस्त आलंय पण थोडं थंड पाहिजे होता.
बघा ना.
चला झाला.
तर एक छोटासा व्हिडिओ बनवला होता. आम्ही आलो होतो जंगलात आणि जंगलात काहीतरी टाइमपास म्हणून आम्ही कैरी पन्हे बनवण्याचा बेत केला होता. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा विसरू नका. जास्त काय एकदम प्रोफेशनल म्हणजे एकदम असं एकदम काय व्यवस्थित दाखवता आलं नाही. जस्ट आम्ही गावी ज्यावेळेस येतो ना त्यावेळेस जे टाइमपास असतो म्हणजे मजा मस्तीमध्ये एक फक्त एक कोल्ड्रिंक बनवण्याचा प्रयत्न केला. कैरी पन्हे रेसिपी बऱ्याच जणांना सगळ्यांनाच माहिती आहे. तर हा व्हिडिओ जर आवडला असेल ना तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि फायनली इकडे बघा प्रत्येक जणांना ते सगळे घेतले काय?
हा.
पहिले एकदा घेतले काय बघूया. आणि सगळ्यांना आवडलाय. फक्त जो पाणी गरम होता ना त्यामुळे जरा थंड पाणी आम्हाला कमी पडलंय, पण ठीक आहे तरी पण सांगा. आणि इथं जे आम्ही आग वगैरे पेटवली होती ती पण विझवून चाललोय आता.
हे घे, हे मसाला.
तर पुन्हा एकदा सांगतो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
बस झाला काय?
तर आता आम्ही इथं सगळं पाणी वगैरे मारून जाणार आहोत, त्याला मातीने विझवत आहे नंतर सगळं विझवणार आहोत. तर चला तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा.
माती कुठे ठेवला मी?